रामकृष्ण हरी. आज येथे सप्ताहामध्ये सकाळी 11 वाजेपासून आता 7 वाजलेले आहेत. या टायमापर्यंत भरपूर भाविक जेवणासाठी आलेले आहेत आणि 15,000 लिटरचे कमीत कमी 3 ते 4 टँकर इथं पूर्ण आमटी संपलेली आहे. तर हे सर्व भाविक पूर्ण प्रसादाचे आस्वाद घेत आहेत.
अतिशय शिस्तबद्ध.
शिस्तबद्ध प्रमाणे आणि जे एक गंगागिरी महाराजांचा एक असा एक जो झेंडा ज्या लाईनीने जाईल त्याच लाईनीने वाढते आणि आज शिस्तबद्ध पद्धतीने पूर्ण जेवणाचं नियोजन झालेलं आहे. लाखोच्या वर पब्लिक जेवण करून गेलेले आहे.
लाखो भाविक भक्तगण कोणत्याही आमंत्रणाची वाट न पाहता स्वयंस्फूर्तीनं सप्ताहास हजेरी लावत असतात. सुमारे 10,000 टाळकऱ्यांसह वेगवेगळ्या धार्मिक आखाड्यांचे महंत, मठाधिपती आणि सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवरांसह या वार्षिक भक्ती सोहळ्यास सुमारे 25 लाख श्रद्धाळू येतात. अतिशय भक्तिभावानं कीर्तन, प्रवचन श्रवण करून आमटी भाकरीचा प्रसाद घेतात. या आमटी भाकरीच्या प्रसादाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक गावातून अक्षरशः सर्व भक्तांच्या घराघरातून भाकरी स्वेच्छेनं जमा केल्या जातात. ही प्रसादाची आमटी बनवण्याची सुद्धा विशिष्ट अशी एक पद्धत आहे आणि हा आमटी भाकरीचा प्रसाद वाढण्याचीही एक विशिष्ट पद्धत आहे, जेणेकरून गोरगरीब, श्रीमंत, लहान थोर असे सर्व जाती, धर्म, पंथाचे भक्त एकाच पंक्तीत बसून भक्तिभावानं प्रसादाचा आस्वाद घेतील. इतकंच नाही तर अगदी विश्वविक्रमातही याची नोंद झाली.
17 जणांचे भाडं भरले, नंगी होऊन गेलो.
सप्त्याच्या शेवटच्या दिवशी रामगिरी महाराज यांचं काल्याचं कीर्तन असतं. त्या दिवशीची पंक्तीची तयारी आत्तापासूनच सुरू आहे. रोज 7-8 कढाई बुंदीच्या कंटिन्यू सुरू आहे. यावरूनच आपल्याला अंदाज येतो की शेवटच्या दिवशी सप्त्याला किती गर्दी असेल.
रवी शशी अग्नी मेळती ज्या रूपा रवी शशी.
नमो माय बापा गुरु कृपाघना.
नाही नाही.